vastushastra नुसार आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची काही पानं घरात विशेष ठिकाणी ठेवल्यानं घरात सुखसमृद्धी येते. देवी लक्ष्मीचा निवास घरात कायम राहतो आणि चातुर्मासातही चार महिने घरात शुभता राहू शकते असं म्हणतात. मात्र हा उपाय कसा करावा? देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं घरात कुठे ठेवावी आणि ती ठेवण्याचे फायदे काय आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. यालाच देवशयनी एकादशी असं म्हणतात, कारण देवशयनी एकादशीनंतर देव योग मुद्रेत जातात आणि chaturmas सुरू होतो. यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच काही ज्योतिषीय उपाय करणं देखील फायदेशीर मानले जातात. शास्त्रानुसार घरात अशी पाच ठिकाणं आहेत जिथे सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही ऊर्जा सर्वात जास्त असतात. ही ठिकाणं म्हणजे स्वयंपाकघर, घराचं देवघर, घराची पूर्व दिशा, घराचा आग्नेय कोपरा, त्याचबरोबर घराचे मुख्य प्रवेशद्वार. या ठिकाणी काहीही ठेवण्यापूर्वी वास्तू आणि ज्योतिषशास्त्राची काळजी घेणं आवश्यक मानलं जातं. घरामध्ये या पाच मुख्य ठिकाणी तुळशीची पानं ठेवणं खूप शुभ मानलं जातं. मात्र हे काम जर आषाढी एकादशीच्या दिवशी केलं तर संपूर्ण चातुर्मासात कोणत्याही अशुभ परिणामांना सामोरं जावं लागत नाही असं म्हणतात. मात्र ज्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्यांनी विशेषतः कोणत्याही एकादशी तिथीला हा उपाय करावा असं म्हणतात. हा उपाय चातुर्मासात घडणाऱ्या अशुभ परिणामांचा प्रभाव कमी करू शकतो असंही सांगितलं जातं. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा झाल्यानंतर दोन दोन पानं या पाच ठिकाणी ठेवून द्यावीत असं म्हणतात. स्वयंपाकघर, घराचं देवघर, घराची पूर्व दिशा, घराचा आग्नेय कोपरा आणि घराचे मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी ही तुळशीची पानं ठेवली असता पुढचे चार महिने आपल्याला शुभता देऊ शकतात. याचबरोबर घरामध्ये या ठिकाणी तुळशीची पानं ठेवल्यानं घरात सकारात्मकता येते आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ शकते. याशिवाय आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी तुळशीची पानं ठेवल्यानं घरात सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मीचा निवासही घरात कायम राहतो आणि चातुर्मासातही घरात शुभता कायम टिकून राहते असं म्हणतात. कारण हिंदू धर्मात तुळशीला सर्वात पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीची कमतरता राहत नाही. या काळामध्ये घराच्या उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त तुळशीचे काही चमत्कारिक उपाय आहे जे केल्यानं आपल्याला लाभ होऊ शकतो. तुळशीची पानं सुकल्यावर कधीही फेकून देऊ नये, त्याऐवजी ती लाल रंगाच्या कपड्यात बांधून ठेवावीत आणि तिची छोटीशी पुरचुंडी बांधून आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पाकिटात ठेवावी. ही पानं कोणत्याही तुळशीची असू शकतात, ज्यामध्ये रामा तुळशी आणि श्यामा तुळशीचा समावेश आहे. हा उपाय केला असता घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते असं सांगितलं जातं.
याचबरोबर जर कोणाच्या लग्नामध्ये काही अडचणी येत असतील तर तुळशी मंजिरी दुधात मिसळून शिवलिंगावर अर्पण कराव्यात. असं केल्यानं वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात असंही मानलं जातं. यामुळे विवाह लवकर ठरू शकतो. शिवाय शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पूजेदरम्यान तुळशी मंजिरी अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. असं म्हणतात की हा उपाय केल्यानं आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते. शिवाय आर्थिक अडचणी दूर करण्याचा मार्गही सापडतो. याचबरोबर व्यवसायात प्रगती हवी असेल तर अकरा तुळशीच्या पानांवर श्री लिहून गुरुवारी भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करावी. या उपायामुळे आपल्याला कामाच्या ठिकाणी यश प्राप्त होतं. याचबरोबर व्यावसायिक प्रगती होऊ शकते आणि नोकरीचा मार्ग सुकर होऊ शकतो असंही सांगितलं जातं. आता आषाढी एकादशीच चातुर्मासारंभ होत असल्यानं या दिवसापासूनच भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात. अनेक परिवारामध्ये श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही आणि दह्यांचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध आणि दुधाचे पदार्थ आणि कार्तिक महिन्यात द्विदल धान्य म्हणजे कडधान्य वर्ज्य करतात. काही जण चार महिने एकभुक्त राहतात तर काही जण सुख शय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथाकीर्तन, श्रवण, पूजा, अभिषेक, नदीस्नान असे अनेक नियम धर्म आचरण्याची परंपरा सुद्धा आजही सर्वत्र सुरू आहे. यंदा सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे आणि त्यानंतर chaturmas सुरू होतोय. तो कार्तिक एकादशीला समाप्त होईल. चातुर्मासात काही ना काही संकल्प करण्याचा प्रघात आहे, कारण संकल्पपूर्तीसाठी थोडा थोडका नाही तर चार महिन्यांचा कालावधी मिळतो. या काळामध्ये पुण्यसंचय व्हावा या हेतूनं दान, धर्म, उपासना केली जाते. याचबरोबर चातुर्मासात विष्णू सहस्त्रनाम रोज म्हटल्यानं वा ऐकल्यानं सुद्धा पुष्कळ लाभ होऊ शकतो. हा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे असं म्हणतात. परंतु अनेकांना तेवढा वेळ काढणं शक्य होत नाही, कारण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायला पाऊण तास आणि ऐकायला अर्धा तास तरी लागतोच लागतो. अशा वेळी इच्छा असूनही उपासना करता येत नाही. यावर सुंदर पर्याय म्हणजे विष्णू षोडश नाम स्तोत्र. या स्तोत्राचा भावार्थ एकदा वाचला तरी स्तोत्र महात्म्य लक्षात येऊ शकतं. विष्णू सहस्त्रनामावलीत भगवान श्री हरिविष्णूंची एक हजार नावं आहेत. ती घेता आली नाहीत तर निदान पुढील स्तोत्रात दिलेली सोळा नावं आवर्जून म्हणावीत, कारण विष्णू षोडश नाम स्तोत्र विष्णू सहस्त्रनामा इतकंच प्रभावी मानलं गेलंय आणि संकटमुक्त करून सर्व सुखाची प्राप्ती करून देणारही मानलं जातं. विष्णू षोडश नाम स्तोत्र पुढील प्रमाणे: औषधे चिंतये विष्णुं भोजने च जनार्दनम शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवप्रवासे च त्रिविक्रम.
नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे दुःखस्वप्ने स्मरं गोविंदम संकटे मधुसूदनम कानने नारासिंहं च पावके जलाशयानां जलमध्ये वराहं च पर्वते रघुनंदनम गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत सर्व पापाविर्निमुक्तो विष्णुलोके महीयते. याचा अर्थ असा की शरीर आजारी असताना, औषध घेताना भगवान श्री हरिविष्णूंचं ध्यान करावं. अन्न खाताना त्याच्या जनार्दन रूपाचं ध्यान करावं. झोपताना त्याच्या पद्मनाभ रूपाचं ध्यान करावं. विवाहाच्या वेळी त्याच्या प्रजापती रूपाचं ध्यान करावं. युद्धाला जाताना त्याच्या चक्रधारी स्वरूपाचं ध्यान करावं. प्रवास करताना त्याच्या त्रिविक्रम स्वरूपाचं ध्यान करावं. मृत्यूसमयी त्याच्या नारायण रूपाचं ध्यान करावं. संसार सुखाच्या वेळी त्याच्या श्रीधर रूपाचं ध्यान करावं. दुःख स्वप्नाच्या वेळी त्याच्या गोविंद रूपाचं ध्यान करावं आणि संकट समयी त्याच्या मधुसूदन रूपाचं ध्यान करावं. वादळाच्या वेळी त्याच्या नरसिंह रूपाचं ध्यान करावं. आगीच्या वेळी समुद्रात त्याच्या निद्रिस्त रूपाचं ध्यान करावं. पाण्यात अडकल्यावर त्याच्या वराह स्वरूपाचं ध्यान करावं. पर्वत आणि जंगलात भटकताना त्याच्या रघुनंदन स्वरूपाचं ध्यान करावं. जर आपण त्यांच्या वामन स्वरूपाचं ध्यान केलं तर सर्व कार्य करताना त्याच्या माधव स्वरूपाचं ध्यान करावं असं म्हणतात. जे भक्त सकाळी उठून या सोळा नामांचा उच्चार करतात त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि विष्णूंच्या जगात स्थान मिळतं, असा या स्तोत्र पठणाचा महिमा आहे. त्यामुळे यंदा चातुर्मासात दर दिवशी सकाळी न चुकता हे छोटंसं स्तोत्र म्हणावं आणि मोठे लाभ अर्थात सर्वांगीण लाभ मिळवावे असं सांगितलं जातं. तर आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कोणत्याही एकादशीच्या दिवशी घरातील पाच मुख्य ठिकाणी दोन दोन तुळशीची पानं नक्की ठेवावी. यामुळे चातुर्मासामध्ये आपल्याला नक्कीच शुभता प्राप्त होऊ शकते आणि आपल्याला चमत्कारिक अनुभवसुद्धा येऊ शकतात. याचबरोबर चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णूंच्या षोडश नाम स्तोत्राचं पठण केल्यानं किंवा भगवान श्री हरिविष्णूंची हे सोळा नावं जप केल्यानं आपल्या सर्व इच्छाही पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जातं. चातुर्मासात केलेली संकल्पपूर्ती अनेक प्रकारचे लाभ मिळवून देतात. त्यासाठी हा सोपा उपाय सलग चार महिने तरी सकाळी आवर्जून करावा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.